आपल्या आझाद मैदानावर शिक्षक बसलेले आहेत. तर तोही प्रश्न जवळपास दहा ऑक्टोबरपासून आझाद मैदानावर मुंबईत शिक्षकांचं आंदोलन चाललेलं आहे. त्या विनाअनुदानित शाळांमधील शिक्षकांच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आंदोलन ते मागे घेणार नाहीत अशा प्रकारचा पवित्रा त्यांनी घेतलेला आहे. तर सरकारने त्यांना बोलवावं बोलून काय तो मार्ग काढावा दिवाळी तोंडावर आलेली आहे. दिवाळीमध्ये शिक्षक वर्गाने अशा पद्धतीने बसणं कुठल्याही घटकाने हे योग्य नाही आणि म्हणून त्यांच्याही बद्दल वेळ द्यावा असं मुख्यमंत्र्यांना सांगितलं. तसंच सत्ताधारी लोकप्रतिनिधींकडनं
बरं होईल सगळं. विनामदानचं तेवढं बघा या.
सगळ्यांनी लेखी ऍफिडेविट करून दिलंय की आम्ही कधी अनुदान मागणार नाही अशा प्रकारचे.
वीस वर्ष झाली ते
आपण दिलं होतं ना तेव्हा लिहून ऍफिडेविट केलं साहेब.
दिलं होतं चूक काही चूक झाली आता काय?
चूक झाली आणि काय करतात तशा उलट आहे शाळेमध्ये तुम्हाला माहिती आहे मी तुम्हाला एकदा.
चला चला बाहेर बाहेर बाकीच्याच होत्या बाकीच्याच होत्या. ताई चला तुम्ही आहेत आम्हाला.